आत्ताच राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री आदरणीय अजितदादा यांनी सन 24-25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प या ठिकाणी सभागृहापुढे मांडलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये अतिशय चांगल्या योजना या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. हा अर्थसंकल्प सर्व लोकांना, प्रामुख्याने आपल्या सर्व माता भगिनी ज्या 21 ते 60 वयोगटातील आहे, अशा पात्र माता भगिनींना दरमहा 1500 रुपयाचं अनुदान, तसेच युवकांना प्रशिक्षण, तसंच दरमहा अनुदान आणि तसेच शेतकऱ्यांना दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान हे चालू ठेवण्याचं घोषणा या ठिकाणी केलेली. म्हणून सर्वांना एक आधार देण्याचं काम या अर्थसंकल्पातून त्या ठिकाणी होणार आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी सरकारचे आणि आपले लाडके उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. अशाच पद्धतीने त्यांनी आपल्या जनतेला आधार देण्याचं काम या अर्थसंकल्पातून करत राहावं, तसंच आपल्या सरकारला एक भक्कम त्या ठिकाणी स्थितीमध्ये त्या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे. तसेच आता या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना 7.5 HP पर्यंत मोफत वीज देण्याचा घोषणा त्या ठिकाणी दादांनी केलेली आहे. याच्यामधून निश्चितपणाने जे काही छोटे शेतकरी आहे ज्यांच्या गरजा थोड म्हणजे क्षेत्र कमी आहे, छोट्या मोटरी आहे आणि वीज बिल भरायला मोठी अडचण होते, त्याच्यामुळे निश्चितपणाने याच्यामधून आधार या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे, खरं म्हणजे या सर्व शेतकऱ्यांना निवडणुकीच्या अगोदरच 5,000 रुपये हेक्टरी एवढं अनुदान जाहीर झालेलं होतं, परंतु आचारसंहितेमुळे हे राहून गेलं त्यावेळेस. परंतु नव्याने त्याच्यामध्ये तरतूद करून सोयाबीन शेतकऱ्यांना देखील आधार देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून दादा करणार आहे. त्याहीबद्दल दादांचं मनापासून अभिनंदन.